हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे सर्वांचं. आज आपण पाहणार आहोत पालकाची भाजी. ही भाजी खाण्यासाठी खूपच पौष्टिक असते. पालकामध्ये मोठ्या प्रमाणात लोह, कॅल्शियम आणि विटॅमिन्स असतात. अशा पद्धतीनं जर आपण ही भाजी केली तर पालक न आवडणारेही ही भाजी आवडीनं खातील. यासाठी या ठिकाणी मी एक जुडी पालक घेतलेला आहे. अर्धी वाटी तुरीची डाळ, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तुरीची डाळ आणि शेंगदाणे एक तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत. लाल तिखट, अर्धी वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. चिंच चिंच पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे. एक कांदा बारीक चिरलेला, धने जिरे पावडर, मीठ, हिरवी मिरची. इथं मी दोन मिरच्या अशा प्रकारे कट करून घेतलेल्या आहेत. आलं, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर हळद घेतलेली आहे. भाजीमध्ये टाकण्यासाठी या ठिकाणी मी गूळ घेतलेला आहे. सर्वात अगोदर आपण पालक पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. कोणतीही पालेभाजी आपल्याला चिरण्यापूर्वीच पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. चिरल्यानंतर जर आपण ती पाण्याने धुवून घेतली तर त्यामध्ये पोषक तत्व राहत नाहीत. पालक अशा प्रकारे बारीक चिरून घ्यायचा आहे.
आता इथं गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकायची आहे, जिरं, चिमूटभर हिंग, बारीक चिरलेला कांदा, हिरव्या मिरचीचे तुकडे. आता हा कांदा हलकासा लाल होईपर्यंत परतून घेऊ. कांदा हलकासा लाल झाल्यानंतर आपण त्यामध्ये आलं आणि लसणाची पेस्ट टाकायची आहे. या ठिकाणी बघा, कांदा लालसर झालेला आहे. आता लसूण आणि कांदा सोनेरी होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा सोनेरी झालेला आहे. आता आपण यामध्ये चिरून घेतलेला पालक टाकून घेऊ. त्यानंतर यामध्ये भिजत घातलेली तुरीची डाळ आणि शेंगदाणे टाकायचे आहेत. आता याला मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपण बाकीचे मसाले टाकायचे आहेत. लाल तिखट, तिखट आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं आहे. हळद, त्यानंतर धने जिरे पावडर, त्यानंतर मीठ, मीठही चवीप्रमाणे टाकायचं आहे. आता हे सर्व मसाले मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपण भिजत घातलेल्या चिंचेचं पाणी टाकून घ्यायचं आहे.
गूळ. या ठिकाणी बघा पालकाला पाणी सुटलेलं आहे. आता मंद गॅसवर याच्यावर झाकण ठेवून आपण हे शिजवत ठेवू. तोपर्यंत दुसरीकडे आपण बेसन पिठाची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पेस्ट तयार करताना यामध्ये गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. यामध्ये थोडंसं पाणी टाकू. आता यातील गुठळ्या मोडून आपण याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता आपण यामध्ये गरम पाणी टाकून ही डाळ हलकीशी मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. गरम पाणी टाकल्यानंतर यावर आपण परत झाकण ठेवून मंद आचेवर डाळ शिजवून घेऊ. तुरीची डाळ भिजत घातल्यामुळे शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. या ठिकाणी बघा अशी बोटचेपी डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे.
आता यामध्ये आपल्याला ही बेसनची पेस्ट टाकायची आहे. बेसन पीठ पाण्यामध्ये पेस्ट तयार करून घेतल्यामुळे यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. आता यामध्ये आपल्याला हव्या त्या प्रमाणामध्ये आपण गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. हवा तसा दाटसरपणा आपल्याला या ठिकाणी ठेवता येईल. आता यावर झाकण ठेवून हे बेसन शिजेपर्यंत आपल्याला ही भाजी परत शिजवून घ्यायची आहे. मंद आचेवर आपण एक वाफ काढून घेऊ. या ठिकाणी बघा, यामध्ये टाकलेलं बेसनही व्यवस्थित शिजलेलं आहे. आता ही भाजी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता ह्या भाजीवर आपण लसणाची खमंग फोडणी टाकायची आहे. त्यासाठी या ठिकाणी मी एक चमचाभर तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये जिरं आणि दोन लाल सुक्या मिरच्या टाकलेल्या आहेत. आता यात ठेचलेला लसूण टाकायचा आहे. आता हा लसूण आपल्याला लाल होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. ही लसणाची फोडणी आपल्याला भाजीवर टाकून घ्यायची आहे, त्यामुळे भाजी आणखीनच खमंग होते.
अशा प्रकारे आपली ही पालक भाजी तयार झालेली आहे.